तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't वरी, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 Star Pest Control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 Star Pest Control Services.
माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये मी सागर कदम तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी मराठा समाजाचे आंदोलन. सकल मराठा समाजाकडून वाशीमध्ये एक दिवसीय उपोषण. प्रभू श्रीरामांच्या विषयी ज्ञानेश महाराव यांच्याकडून अवमानकारक विधान. राम भक्तांकडून पेण नगर परिषद समोर मोर्चा काढून निषेध. आमदार वैभव नाईक यांनी केली राजकीय भविष्यवाणी. महायुतीतील नेते महाविकास आघाडीमध्ये येतील, सत्ता परिवर्तन होण्याची राणेंना लागली चाहूल. आणि माणगाव बस स्थानक आणि माणगाव आगार होणार सुसज्ज. जिल्हा प्रमुख विपुल उभारे यांचा यशस्वी पाठपुरावा. आता पाहूया सविस्तर वृत्त. अंतरवाली सराटीमध्ये गेल्या 6 दिवसापासून मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सुरू असून याला पाठिंबा देण्यासाठी वाशी येथे मराठा समाजाकडून आंदोलन करण्यात आले. नवी मुंबईतील सकल मराठा समाजाकडून एक दिवसीय उपोषण करण्यात आले आहे. 6 दिवसापासून मनोज जरांगे पाटील अमरण उपोषणास बसले असल्याने त्यांची प्रकृती ढासळत चालली आहे. मात्र याकडे राज्य सरकारने गांभीर्याने लक्ष दिले नसल्याने महाराष्ट्र सरकार विरोधात रोष वाढतच चालला आहे. त्यामुळे त्वरित यावर तोडगा काढावा यासाठी आता राज्यातील सर्वच भागात आंदोलनाचे लोण पसरत चालले आहे.
माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून आणि 27 जानेवारी रोजी जे सरकारने सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन देण्याचं कबूल केलं होतं आणि त्यानंतर जो गुलाल उधळला होता आणि त्या गुलालाची जे काही मान किंवा आब राखली नसल्यामुळे त्याचा आत्मक्लेश करण्यासाठी सकल मराठा समाज नवी मुंबईमार्फत आम्ही इथे हे आंदोलन अन्नत्याग आणि आत्मक्लेश आंदोलन करत आहोत. आणि आमच्या ह्याच मागण्या आहेत सरकारला की जे काही आमचं ओबीसीतून आरक्षण आहे मराठ्यांचं टिकणारं ते आणि हैदराबाद गॅजेट, सातारा गॅजेट किंवा मुंबई गॅजेट हे लागू करावं. जे बांधवांनी आमच्या फेब्रुवारीनंतर आत्महत्या केलेल्या आहेत त्यांना त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळणं आणि मराठा युवकावरती जे गुन्हे आहेत ते सरसकट गुन्हे मागे घेणे यासाठी आमच्या जे मागण्या आहेत ते सरकारने त्वरित पूर्ण कराव्यात आणि ह्यासाठी हे सकल मराठा समाज नवी मुंबई मार्फत हे आंदोलन चालू केलेलं आहे.
आज नवी मुंबई इथे सकल मराठा समाज आमचे नेते मनोजदादा जरांगे साहेब हे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची तब्येत ढासळत असताना सरकारने अनेक महिन्यांपासून आम्हाला आश्वासनांवर आश्वासनं दिलेली आहेत आणि मराठा समाजासाठी काहीही करत नाही आहेत. ते नुसती फक्त आश्वासनं दिलेली आहेत. मनोज जरांगे साहेबांनी भरपूर असे प्रयत्न मराठा समाजासाठी केलेले आहेत. आमच्या संपूर्ण सकल मराठा समाज महाराष्ट्रातला जरांगे पाटील साहेबांबरोबर आहे. आम्ही सगळ्या माता भगिनी त्यांच्याबरोबर आहोत. अशा प्रकारे आम्ही इथे उपोषण करत आहोत. तरी सरकारने याचा लवकरात लवकर विचार करून आमच्या समाजाला न्याय द्यावा ही विनंती.
ज्ञानेश महाराव नावाच्या व्यक्तीने प्रभू श्रीरामांच्या व हिंदू संतांच्या विषयी अवमानकारक विधान केल्याबद्दल पेण नगर परिषदेसमोर भाई कोतवाल चौक येथे सर्व प्रभू श्रीराम भक्तांनी मोर्चा काढून निषेध करण्यात आलाय. संभाजी ब्रिगेडच्या दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी वाशी नवी मुंबई येथे झालेल्या अधिवेशनात खासदार sharad pawar व खासदार शाहू महाराज स्टेजवर उपस्थित असताना त्यांचे समक्ष ज्ञानेश महाराव यांच्या या व्यक्तीने प्रभू श्रीरामांच्या व हिंदू संतांच्या विषयी अवमानकारक विधान करून श्री स्वामी समर्थांची टिंगल केली होती. त्यामुळे तमाम हिंदू समाजाच्या भावना दुखवल्यामुळे पेण नगर परिषदेसमोर सर्व प्रभू श्रीरामांच्या भक्तांकडून मोर्चा काढून निषेध करण्यात आला.
हिंदू समाजावर जास्तीत जास्त देवदेवतांवर टीका करणं, असे जर टीका झाले तर साहजिकच आमच्या भावना दुखावतात आणि मग अशा भावना दुखावला तर आम्हाला पोलीस स्टेशनला यायला लागेल. त्यांच्या धर्म दुखावण्याबद्दल जे काही सेक्शन आहे ते लावण्यात आमची विनंती आहे. यासाठीच आमचा निषेध मोर्चा आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो, भारत देश हा जरी सेक्युलर असला तरी सेक्युलरचा अर्थ आहे सर्व धर्मांना समान संधी देणं, न्याय देणं. एखाद्या धर्मावर, बहुसंख्य धर्मावर टीका करणं असं नाही आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवा. प्रत्येक धर्मामध्ये अज्ञानता आहे, अंधश्रद्धा आहे, काही आहे, ते प्रत्येकाने आपापल्या समाजाने सोडवा, पण सार्वजनिक प्लॅटफॉर्म त्याच्यावर भरमसाठ अशी टीका करू नका. एवढंच सांगण्याचा उद्देश आहे. सर्वांनी सेक्युलर पण माना, सर्व धर्मनिरपेक्ष आहे. आपला भारत देश हा लिडरशिपमध्ये पुढे आहे. सर्व याच्यामध्ये फक्त लॉ अँड ऑर्डर जी कंडिशन आहे ती सांभाळून आपल्याला जे जे काय करायचं ते करा. प्रत्येकाने आपल्या आपल्या धर्माचा आदर राखा, कोणत्याही धर्मावर टीका करू नका. सेक्युलर कंट्री आहे, धर्मनिरपेक्ष आहे, धर्मनिरपेक्ष आहे, सर्व धर्मांना समान न्याय द्या, एवढं सांगण्याचा उद्देश आहे. आणि आमच्या धार्मिक भावना दुखावल्या म्हणून आम्ही इथे हा निषेध मोर्चा घेऊन आलो आहे.
पोलीस निरीक्षक यांना आपण निवेदन देण्यासाठी आज आलोय. याचं कारण म्हणजे हा जो ज्ञानेश महाराज महाराव म्हणून जो व्यक्ती आहे, संभाजी ब्रिगेडाचा प्रवक्ता आहे तो. संभाजी ब्रिगेड ही एक आपल्याला वाटतं हिंदूंना की संभाजी महाराज हे हिंदुत्ववादी होते, हिंदू धर्मासाठी त्यांनी अतोनात यातना सहन केल्या, परंतु त्यांनी हिंदू धर्म सोडला नाही. परंतु त्यांच्याच नावाने जी संघटना, जी संभाजी ब्रिगेड जे आपल्या महाराष्ट्रात उदयास आलेली आहे, त्या संभाजी ब्रिगेडचं मी आज काही वर्ष बघतोय. संभाजी ब्रिगेड हे संभाजी महाराजांच्या कृतीच्या आणि वृत्तीच्या विरुद्ध दिशेने काम करतोय. संभाजी महाराज हे पण प्रभू श्रीरामांची भक्ती करायचे. ज्ञानेश महाराव सारखा व्यक्ती संभाजी ब्रिगेडचा प्रवक्ता प्रभू श्रीरामांविषयी घाणेरडं बोलतोय आणि त्यांच्या कुटुंबाविषयी पण घाणेरडं बोलतोय. अशा वृत्तीचे लोक जे आहेत ज्ञानेश महाराव सारखी, अशांना आपल्या या प्रभू श्रीरामांच्या भूमीत, या भारत भूमीत अशा लोकांना खरं म्हणजे या भारत सरकारने ठेवू नये.
माणगाव तालुक्यातील मुंबई गोवा महामार्गावर वसलेले शहर म्हणजे माणगाव आणि या तालुक्यात अनेक खेडीपाडी गावं येत असतात. अशा गावांना दूरस्थ साधन म्हणून जोडण्याचा दुवा म्हणून ST महामंडळ नेहमीच कार्यतत्पर असते. मात्र याच मुंबई गोवा महामार्गावर असलेल्या माणगाव बस स्थानकाची मात्र भयावह स्थिती होती. हा प्रश्न मार्गी लावा म्हणून शिवसेना युवासेना दक्षिण रायगड जिल्हा प्रमुख विपुल दिलीप उभारे यांनी महाड पोलादपूर माणगावचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली विविध आंदोलने उभारली आणि संबंधित विभागांशी पत्रव्यवहार करून पाठपुरवठा केला. याचे फलित म्हणून 22 सप्टेंबर रोजी या कार्यक्रमाचा उद्घाटन समारंभ महिला बाल विकास मंत्री नामदार आदिती तटकरे तसेच महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाचे नवनियुक्त अध्यक्ष तथा शिवसेना विधिमंडळ पक्षप्रतोद आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते पार पडला.
सामान्य व्यक्तींच्या जीवनातलं महत्त्वपूर्ण भाग असतो, कारण त्यांच्या प्रवासाच्या दृष्टिकोनातून ST हा अतिशय महत्त्वपूर्ण विषय असतो. कारण शेठ, आपण सगळे सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना बऱ्याचशा वेळेला आपण ज्या ज्या गावांमध्ये जुबेरभाई जात असतो त्या त्या ठिकाणी आम्हाला आमच्या इथे ST येण्याची संख्या वाढवण्यात यावी असं निवेदन हमखास आम्हाला त्यानिमित्ताने मिळत असतं.
काल आम्ही महाडच्या बस स्टँडचं भूमिपूजन केलं, आज आपण माणगावच्या करतोय. माणगावच्या ST डेपोचं हे करत असताना विपुल, तू सांगितलं की दादाने जे काय बारामतीमध्ये केलं तसं करावं. मग एकतर आदितीला तरी वित्तमंत्री व्हावं लागेल किंवा पुढच्या टप्प्यात मला वित्तमंत्री व्हावं लागेल. पण काळजी करायचं कारण नाही आहे. आपलं महायुतीचं सरकार आल्यानंतर जी तुमची संकल्पना आहे ती पूर्ण करून देण्याची जबाबदारी आम्ही दोघं जण घेतो, कारण परत दोघं जण आम्ही निवडून येणार आहे म्हणून सांगतोय का. म्हणजे या डेपोसाठी आम्हाला जे जे करता येतंय ते आम्ही करायचा प्रयत्न करतो.
आमदार वैभव नाईक यांनी सत्ता परिवर्तनाबद्दल मोठी भविष्यवाणी केली आहे. आपण जेलमध्ये जाणार, सत्ता परिवर्तन होणार अशी कबुली भाजप आमदार nitesh rane यांनी आधीच दिली होती. त्यामुळे त्यांनाही आता सत्ता परिवर्तन होण्याची चाहूल लागली आहे. त्यामुळे sindhudurg जिल्ह्यात अनेक भाजप महायुतीतील राजकीय नेते शिवसेनेत किंवा महाविकास आघाडीत येतील अशी भविष्यवाणी वैभव नाईक यांनी केली आहे.
की सत्ताधाऱ्यांमध्ये कसं आहे, दीपक केसरकर एक जाहीर करतायत आणि राजन तेली दुसऱ्या बाजूला सांगतायत की दीपक केसरकर हे विश्वगुरु आहेत, कुलगुरू आहेत. दुसरीकडे विशाल परब जागा घेतायत आणि संजू परब सांगतायत की विशाल परबांची जागा लोकांना फसवून घेतल्यात म्हणून, लँड माफिया म्हणून आहे. त्यामुळे त्यांच्या त्यांच्यामध्येच आधी सत्ताधाऱ्यांमध्येच हे नाही आहे. त्यामुळे आम्ही आरोप करण्यापेक्षा सत्ताधाऱ्यांनी आरोप जर लोकांनी खरे मानले तर त्यांना लोक पुन्हा निवडून देणार नाही. आणि खरं तर आता कालच्या निवडणुकीच्या नंतर अनेक लोक उद्धवजींच्या संपर्कात डायरेक्ट पण आहेत, काही लोक sharad pawar साहेबांच्या संपर्कात आहेत, काही लोक काँग्रेसच्या संपर्कात आहेत आणि त्यामुळे हळूहळू आता ही सरकार बदलण्याची भूमिका आता महाराष्ट्रामध्ये सुरू झाली आहे. तशीच sindhudurg जिल्ह्यामध्ये सुद्धा सरकार बदलाची स्थिती झाली आहे. त्यामुळे अनेक लोक आता पक्ष सोडतील त्यांचे. आणि भाजपचे सत्ताधारी आमदार nitesh rane यांनी सांगितलेलं आहे की सत्ता परिवर्तन झाल्यानंतर मला जेलमध्ये टाकणार आहे. त्यामुळे त्यांनी पण मान्य केले की सत्ता परिवर्तन होणार आहे. त्यामुळे अजून काही दिवसामध्ये काही लोक शिवसेनेमध्ये, महाविकास आघाडीमध्ये काही दिवसात काही लोक येतील. निश्चितपणे त्याचा वरिष्ठ विचार करून त्यांच्याबाबत निर्णय घेतील.
आमदार वैभव नाईक यांनी राजकोट प्रकरणातील मुख्य आरोपी जयदीप आपटे याच्या संदर्भात एक मोठा गौप्यस्फोट केला आहे. आरोपी जयदीप आपटे याला 26 लाख रुपये हे केवळ कामाचे पोच झाले आहेत अशी पोलिसांना माहिती आपटे यांनी दिली आहे. तसेच 4 डिसेंबर 2023 रोजी नौसेना दिन साजरा केला, त्यावेळी sindhudurg जिल्हा नियोजन म्हणून 5.5 कोटी रुपये खर्चित झाल्याची माहिती माहितीच्या अधिकारात समोर आल्याचे ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी स्पष्ट केलंय.
त्या भ्रष्टाचारानंतर अनेक गोष्टी आता हळूहळू उघड होऊ लागलेल्या आहेत. खरं तर मूर्तिकार आपटे यांना 26 लाख रुपये आतापर्यंत पोच झालेले आहेत अशी माहिती पोलिसांच्या जबाबात दिल्यानंतर या पुतळ्याच्या कामामध्ये भ्रष्टाचार आहेच, परंतु त्याच्यापेक्षा sindhudurg जिल्हा नियोजनमधनं जवळजवळ 5.5 कोटी रुपये नरेंद्र मोदी यांच्या हे उपस्थित असलेल्या नौसेना दिनासाठी जिल्हा नियोजनमधून खर्च करण्यात आले. आणि हे कशासाठी खर्च करण्यात आले तर त्याचे 2 कोटी रुपये नौसेनेने घातलेल्या मंडपासाठी खर्च करण्यात आले. खरं तर आमच्या माहितीप्रमाणे ह्याचे डबल पैसे म्हणजे इथनं पण पैसे खर्च झालेत आणि नौसेनेकडनं सुद्धा खर्च झाले आहेत. कारण आता ज्याप्रमाणे नौसेना कुठल्याच विषयावर काही बोलत नाही आहे, आपण म्हणजे की पुतळ्याचा सुद्धा खर्च सर आम्ही 22 लाख रुपये 26 लाख रुपये आमचा आरोप आहे, तर नौसेनेने स्पष्टीकरण केलं पाहिजे की आम्ही एवढे पैसे दिले. तसंच आता हे 5.5 कोटी रुपये नौसेनेच्या कार्यक्रमासाठी जिल्हा नियोजनबंध खर्च करण्यात आलेले आहेत. आणि आमचं असं म्हणणं आहे की हे 5.5 कोटी रुपये नौसेनेने आपल्या कार्यक्रमासाठी, कारण प्रत्येक नौसेनेचा कार्यक्रम असतो ते प्रत्येक ठिकाणी सेनेचा कार्यक्रम असतो तर सेनाच खर्च करते, परंतु या ठिकाणी हे 5.5 कोटी रुपयेचा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. आणि ह्या भ्रष्टाचारातनं नारायणींच्या निवडणुकीमध्ये जे पैसे वाटप झाले आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा असून देत, सुशोभीकरण असून देत, ह्या नौसेनेच्या कामातनं पैसे असून देत किंवा जे रेल्वे स्टेशनचं सुशोभीकरण झाले आहेत त्याच्यासुद्धा पुन्हा पुन्हा बिल काढून त्याच्यातनं पैसे असून देत, आणि असा मोठा भ्रष्टाचार या झालेला
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित घडामोडी. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.
सायमास सुपर मार्केट गेले 2 वर्ष ग्राहकांना उत्तम सुविधा देणारे आणि ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले फुरुस पंचक्रोशीतील एक प्रशस्त सुपरमार्केट. आमच्या येथे सर्व खाद्यपदार्थ, बेकरी प्रोडक्ट, मिल्क प्रोडक्ट आणि इतर सर्व गृहोपयोगी वस्तू अगदी माफक दरात उपलब्ध आहेत. आणि हो, सायमा सुपरमार्केटचे मालक असरार बशीर सनगे यांनी स्वतः तयार केलेल्या कम्प्युटर प्रोग्रामिंगचा लाभ ग्राहक घेत असून त्याला देखील पसंती देत आहेत. तर मग वाट कसली पाहताय? सायमा सुपरमार्केटला आजच भेट द्या.
आमचा पत्ता Saima super market, State Bank of India, Phurus शाखेच्या समोर, मुक्काम पोस्ट फुरुस, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. संपर्क क्रमांक 9730430986 आणि 7875679639.
मुंबई गोवा महामार्गालगत पोलादपूर येथे प्रधानमंत्री आवास योजना व म्हाडाच्या संयुक्त विद्यमाने पोलादपूरमध्ये प्रथमच 768 फ्लॅटचा भव्य असा प्रोजेक्ट. 1 BHK flat फक्त 10,22,600 रुपयांमध्ये. लवकरच संपर्क करा. फोन नंबर 9892778973, 8104399468. विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये मी सागर कदम तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. लोकसत्ता गणेशोत्सव मूर्ती स्पर्धा जोगेश्वरी ते दहिसर विभागामध्ये सर्वोत्कृष्ट कला दिग्दर्शन स्पर्धेमध्ये कांदिवली पूर्व येथील साई स्टार केबल डिस्ट्रीब्युटर गणेशोत्सव मंडळ विजेता ठरला आहे. अत्यंत मानाची अशी ही स्पर्धा लोकसत्ता समूहाकडून राबवली जाते. यावर्षी विजेता म्हणून साई स्टार केबल डिस्ट्रीब्युटर गणेशोत्सव मंडळ कांदिवली पूर्व यांना लोकसत्तेचे संपादक गिरीश कुबेर यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. कांदिवली पूर्व येथील साई स्टार केबल डिस्ट्रीब्युटर गणेशोत्सव मंडळ यांच्या वतीने गणपतीपुळेची प्रतिकृती हुबेहूब साकारण्यात आली होती. त्याचप्रमाणे देखाव्यांच्या माध्यमातून पेपरफुटी प्रकरण, देशातील मातृभूमीशी गद्दारी करणाऱ्यांना शिक्षा, तर कोकणात मुंबई गोवा महामार्गावर पडलेले खड्डे आणि शिक्षण या विषयावरती प्रबोधनात्मक देखावे तयार करण्यात आले होते. या मंडळाकडून दरवर्षी उद्योजक आणि प्रगतशील शेतकरी सदानंद उर्फ आप्पा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली नितीन केणी, शंकर नायर सह मंडळाचे अन्य पदाधिकारी यांच्या सहकार्यातून उत्तम कला दिग्दर्शन केले जाते व समाजातील प्रबोधनाची देखावे देखील आयोजित केले जातात. यावर्षी या मंडळाची दखल लोकसत्ता समूहाकडून घेण्यात आली. लोकसत्ता समूहाकडून आयोजित करण्यात आलेल्या गणेशोत्सव मूर्ती स्पर्धा 2024 च्या जोगेश्वरी ते दहिसर सर्वोत्कृष्ट कला दिग्दर्शन स्पर्धेत साई स्टार केबल डिस्ट्रीब्युटर गणेशोत्सव मंडळ कांदिवली पूर्व विजेता ठरलाय. या मंडळाचे आयोजन अनिकेतदादा कदम, आकाश नायर, ओजस केणी, मंगेश कदम, मनोहर कदम, रामदास मुरकुटे, दिलीप कदम, परेश शेट्टी, सुशांत जाधव, निलेश सावंत, नरेश चिखले यांनी अथक परिश्रम घेतले. तसेच या सन्मानावेळी हे सर्व आयोजक मंडळी उपस्थित होते. भारत देशात भरपूर मनुष्यबळ आहे. सुशिक्षित युवक देखील मोठ्या प्रमाणात आहेत, मात्र त्यांना रोजगार आणि नोकऱ्या उपलब्ध नाहीत. त्यासाठी प्रत्येक शाळेत किमान कौशल्य आधारित शिक्षण देणे आवश्यक आहे. भारतात नोकऱ्यांची कमी नाही, परंतु कुशल कामगार नसल्याने नोकऱ्या उपलब्ध होत नाहीयेत. यासाठी प्रबोधन कौशल्य निकेतन मार्फत तळागाळातील गोरगरीब विद्यार्थ्यांना कौशल्य प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देत आहेत. या रोजगार संधीमुळे त्यांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडत आहे, असे प्रतिपादन माणगाव येथील प्रबोधन कौशल्य निकेतन मार्फत आयोजित करण्यात आलेल्या प्रमाणपत्र वितरण सोहळ्यात माजी उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी केले आहे.
म्हणजे मी सांगितलं, एक मंत्री सांगतोय म्हणून लगेच हो म्हटलं आणि सुरू केलं असं नाही, घाई नाही केली, पूर्ण अभ्यास केला. इथल्या शाळांना, कॉलेजेसना, संस्थांना, मंडळांना, शिक्षकांना, गुरुजींना, मुख्याध्यापकांना, सगळ्यांना, हॉस्पिटल्सना, कारखानदारांना, उद्योगपतींना, व्यापाऱ्यांना, सगळ्यांना भेटून त्यांनी त्याचा एक अहवाल तयार केला. आणि त्या अहवालाचा निष्कर्ष असा होता की माणगाव तालुक्यातली अर्ध्याहून अधिक मुलं नाही, 90% मुलं 10वी 12वी नंतर पुढे शिकतच नाही, त्यांचं शिक्षण थांबतं. मग काय करतात? काहीच करत नाही, मोलमजुरी, हेल्पर, कारण काय कुठलं काहीच काम येत नाही. नोकरी देणारा विचारतो की तू माझ्याकडे काम करणार, काय करणार? ही मुलं सांगू शकत नाही.
लांजा शहरातील जावडे रोड येथील आग्रे हॉल या ठिकाणी आज रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी सन्मान लोककलावंतांचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. उदय सामंत प्रतिष्ठान आणि नमन लोककला रत्नागिरी जिल्हा मातृसंस्था, कलगीतुरा उन्नती समाज मंडळ लांजा आणि लोककला बहुरंगी नमन मंडळ लांजा यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत हे बोलत होते. यावेळी व्यासपीठावरती सिंधुरत्न योजनेचे सदस्य किरण सामंत, त्याचप्रमाणे नमन लोककला रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष प्रभाकर कांबळे, शिवसेना तालुका प्रमुख गुरुप्रसाद देसाई, विधानसभा क्षेत्र प्रमुख राजू कुरूप, नगराध्यक्ष मनोहर बाईत, युयुत्सु आर्ते तसेच नगरसेवक, नगरसेविका व शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सामंत यांनी सर्वांशी संवाद साधलाय, पाहूया.
नमन मॉरिशसला चाललंय. आरती साहेब, अजिबात चिंता करू नका. मॉरिशसला नेऊन तिथं नमन सादर करून पुन्हा त्याला घरी आणण्याची जबाबदारी तुमचा मित्र म्हणून मी स्वीकारेल. माझी देखील उद्योग विभागामुळे इकडे तिकडे काही थोडीफार ओळख आहे, त्याची देखील आपण ताकद लावू. परंतु माझं नमन साता समुद्रापलीकडे चाललंय याचा अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे आणि ही कला टिकावी यासाठीच आम्ही सगळे प्रयत्न करतोय. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी बाब आहे ही कला सादर होईल, कला टिकली जाईल, परंतु आर्थिक ताकद देण्याची जी भूमिका आहे ही आज या संपूर्ण मतदारसंघामध्ये भैयांच्या मार्फत घेतली जाते, याचा देखील आपण विचार केला पाहिजे. तुम्ही आता नमनवाल्यांनी, जाकडीवाल्यांनी अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही. याला राजाश्रय ते मिळेलच आणि दरवर्षी या महाराष्ट्रातला सगळ्यात चांगला नमन महोत्सव आणि जाकडी महोत्सव जर कुठे होईल तो रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होईल.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात मराठा समाजाची कुणबी म्हणून नोंदी नाही, त्यामुळे उर्वरित महाराष्ट्र आणि सिंधुदुर्ग रत्नागिरी भागाचा विचार करता येथील मराठ्यांना आरक्षण नको, EWS द्या अशी मागणी अखिल भारतीय मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुहास सावंत यांनी केली आहे. त्यासाठी लवकरच मेळावा घेऊन ही भूमिका मराठा समाजाला समजावून सांगितली जाईल असे ॲडव्होकेट सावंत यांनी सांगितले. ते कुडाळ येथे पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते.
जरांगेंच्या आमच्या सगळ्या त्यांच्या मागण्यांना आमचा पाठिंबा राहील, परंतु आम्हाला जर मराठाच म्हणून जर कागदोपत्री जर आमची गणना होणारी असेल तर मला सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या मराठ्यांना आरक्षणच नको, आम्हाला EWS द्या.
कारण ज्यांना ज्यांना आरक्षण मिळेल, जे कुणबी होतील मराठे मोठ्या प्रमाणामध्ये, ते OBCमध्ये जातील. त्यांना OBCच्या 19%च्या लॉटमध्ये त्यांना आरक्षण मिळेल आणि आमच्यासाठी तर 10% मिळालं सिंधुदुर्ग रत्नागिरीसाठी तरी आमचं काही नुकसान त्याच्यामध्ये होणार नाही. आणि अशा प्रकारे कदाचित हा महाराष्ट्रातील मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न निकाली लागू शकेल असा आमचा विश्वास आहे.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्थंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.